बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये प्रेमसंबंधातून एका युवकाची हत्या करण्यात आली आहे. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील ही घटना आहे. मित्राच्या बहिणीसोबतचं प्रेम संबंध उघड झाल्यानं एका तरुणाला 5 जणांनी जबर मारहाण करत त्याची हत्या केली. गेवराई तालुक्यातील गंगावाडी या गावात ही घटना घडली आहे. शिवम चिकणे असं खून झालेल्या तरुणाचं नाव असून तो माजलगाव येथे इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता. त्याचं गावातीलच एका मुलीशी प्रेमसंबंध होते. ही बाब या मुलीच्या भावाला माहीत झाल्यानंतर त्यानं इतर 4 जणांना सोबत घेत शिवम चिकणे याला बेदम मारहाण केली होती. त्याच्यावर संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला.
प्रेम प्रकरणामधून तो मुलगा म्हणजे मारहाण झालेली आहे त्याला. काल म्हणजे गुरुवारच्या 2-2:30च्या दरम्यानची गोष्ट आहे ती. आणि ते करून त्याला आम्ही माहिती मिळाल्यानंतर आम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलो त्याला. आणि हॉस्पिटलला घेऊन नंतर आम्ही त्याला संभाजीनगरला घेऊन गेलो. संभाजीनगरला तिथं म्हणजे त्याचं पूर्णपणे उपचारासाठी एक दोन नेलं होतं. नेत असताना त्याच्या तिथं अचानक म्हणजे त्याच्या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला.